नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम 2025 हा 5 मार्च ते 30 जून दरम्यान आपण आपल्या शालेय स्तरावर राबवत आहोत. पहिली स्तर निश्चिती ही आपण 5 मार्चला केलेली आहे. त्यानंतर 15 दिवसानंतर परत एकदा 20 मार्चला आपण त्यांचा स्तर तपासलेला आहे. त्यानंतर 5 एप्रिलला सुद्धा आपण परत एकदा स्तर तपासणी केलेली आहे. आता चौथा टप्पा 20 एप्रिलला होणार आहे. त्या अनुषंगाने इयत्ता दुसरीची भाषा विषयाची संभाव्य प्रश्नपत्रिका आपणास मी शेअर करीत आहे. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. वाचनाकरिता एकूण 14 स्तर आहेत. त्यातील प्रश्न पहिला आणि दुसरा बघूया. वर्णमालेतील खालील अक्षरे वाचा. यामध्ये काही अक्षरे दिलेली आहेत, ती विद्यार्थ्यांकडून आपल्याला वाचून घ्यायची आहेत. प्रश्न तिसरा आहे, खालील शब्द वाचा. तर यामध्ये सुद्धा काही शब्द दिलेले आहेत बघा, ते विद्यार्थ्यांना वाचायला लावायचे आहेत. प्रश्न चौथा, खालील शब्द वाचा. यामध्ये सुद्धा काही शब्द दिलेले आहेत बघा. 14 खडीयुक्त शब्दांचा यामध्ये वापर करण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा, खालील वाक्य वाचा. यामध्ये तू कोठे आहेस, किती छान आहे पोपट, असे वाक्य दिलेले आहेत. प्रश्न सहाव्यामध्ये ती खूप सुंदर आहे, रमण बैलाला पाणी पाजतो. प्रश्न सातवा बघा, खालील वाक्य वाच. त्यामध्ये तो अभ्यास करतो, शहरात हत्ती आले, असे सोपे सोपे वाक्य दिलेली आहेत. जोडाक्षरयुक्त वाक्यांचा शब्दांचा यामध्ये वापर करण्यात आलेला आहे. प्रश्न आठवा बघा, माझे आईवर खूप प्रेम आहे, आई वडिलांची आज्ञा पाळावी, असे वाक्य दिलेले आहेत यामध्ये. त्यानंतर प्रश्न नववा आहे, खालील मजकूर वाच. यामध्ये राधा अंगणात खेळत होती, आकाशात सूर्य दिसत होता, तिची सावली अंगणात पडलेली होती, ती पळाली की सावली पडायची, असं छोटंसं असं मजकूर दिलेलं आहे. प्रश्न दहावा बघा, यामध्ये खालील वाक्य वाचा. यामध्ये सुद्धा दोन वाक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. गणेशची परिस्थिती खूप छान होती, समीक्षा सौंदर्यवान आहे, अशा वाक्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर प्रश्न 11वा बघा, खालील वाक्य वाचा. यामध्ये दसऱ्याच्या दिवशी खूप मज्जा आली. दुसरं वाक्य आहे, विठ्ठल दररोज प्रार्थना करतो, असं जोडाक्षरयुक्त वाक्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे.
प्रश्न 12वा, खालील वाक्य वाचा. यामध्ये बस खूप वेगाने जाते, बागेत रंगीबेरंगी फुले आहेत, रामला त्याची शाळा आवडते, हे खूप सुंदर फूल आहे असे चार वाक्य दिलेले आहेत यामध्ये. प्रश्न 13वा बघा, खालील वाक्य वाचा. यामध्ये उन्हामध्ये बाहेर फिरू नका, आज आम्ही खूप मज्जा केली, कोणत्या झाडाला पारंब्या असतात, रोज नियमितपणे अभ्यास करावा अशी वाक्ये दिलेली आहेत. प्रश्न 14, खालील वाक्य वाचा. यामध्ये बापरे, किती सुंदर सर्कस आहे ही, अहो तुम्ही असे कसे वागू शकता, पाळण्यात बाळ झोपलेला आहे, अबब किती मोठा हत्ती हा, अशी वाक्य दिलेली आहेत. ती विद्यार्थ्यांकडून आपल्याला वाचून घ्यायची आहेत. लेखनामध्ये 16 स्तर आहेत. प्रश्न पहिला व दुसरा बघा, खालील अक्षरे जसेच्या तसे लिहा. तर खाली काही अक्षरे दिलेली आहेत, ती जशीच्या तशी विद्यार्थ्यांकडून आपल्याला लिहून घ्यायची आहेत. प्रश्न तिसरा बघा, खालील शब्द पाहून लिहा. अनुलेखन आपल्याला घ्यायचं आहे यामध्ये. जसेच्या तसे दिलेले शब्द विद्यार्थ्यांना लिहायला सांगायचे आहेत. प्रश्न चौथा, ऐका व लिहा. यामध्ये शिक्षक काही अक्षरे विद्यार्थ्यांना सांगतील आणि विद्यार्थी या ठिकाणी अक्षरांचे लेखन करतील. तर ही अक्षरे शिक्षक मार्गदर्शिका पुढे आहेच दिलेली, तिथे त्यामधील अक्षरे शिक्षक विद्यार्थ्यांना सांगतील. प्रश्न पाचवा, शब्द ऐका व लिहा. यामध्ये सुद्धा शिक्षक विद्यार्थ्यांना काही शब्द सांगतील आणि विद्यार्थी त्यांचं लेखन करतील. पुढे शिक्षक मार्गदर्शिकेत ते आपण बघणारच आहोत. प्रश्न सहा बघा, शब्द ऐका व लिहा. यामध्ये सुद्धा काही शब्द शिक्षक सांगतील, विद्यार्थी त्याचं लेखन करतील. प्रश्न सातवा, शब्द ऐका व लिहा. यामध्ये सुद्धा जोडाक्षरयुक्त शब्द शिक्षक सांगतील, विद्यार्थी त्यांचं लेखन करतील. प्रश्न आठवा बघा, खालील वाक्य पाहून लिहा. तर दिलेली वाक्ये, दोन वाक्य दिलेले आहेत यामध्ये, ती जशीच्या तशी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी लिहून घ्यायची आहेत. प्रश्न नववा बघूया, खालील वाक्य पाहून लिहा. यामध्ये सुद्धा दिलेल्या वाक्यांचं लेखन करायचं आहे, परंतु ही वाक्य थोडी मोठी आहेत आणि थोडा फरक आहे यामध्ये. त्यानंतर प्रश्न 10वा बघा, वाक्य ऐका व लिहा. या ठिकाणी शिक्षक काही वाक्य विद्यार्थ्यांना सांगतील सोपीवाली, ती या ठिकाणी विद्यार्थी त्याचं लेखन करतील. त्यानंतर प्रश्न 11 बघा, वाक्य ऐका व लिहा. या ठिकाणी सुद्धा विद्यार्थी शिक्षकांनी सांगितलेली वाक्ये लिहितील. प्रश्न 12वा बघा, वाक्य ऐका व लिहा. तर या ठिकाणी सुद्धा विद्यार्थी शिक्षक जी वाक्य सांगतील ती या ठिकाणी लिहून घेतील. प्रश्न 13 व 14, वाक्य ऐका व लिहा. या ठिकाणी शिक्षक काही वाक्य सांगतील आणि विद्यार्थी त्यांचं लेखन करून घेतील. प्रश्न 15 आणि 16 बघा, यामध्ये वाक्य ऐका व लिहा. यामध्ये सुद्धा काही वाक्ये शिक्षक विद्यार्थ्यांना सांगणार आहेत आणि विद्यार्थी त्याचं लेखन करून घेणार आहेत यामध्ये. आता बघूया शिक्षक मार्गदर्शिका. यामध्ये प्रश्न चौथा, यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना काही अक्षरे लिहायची होती, तर दिलेली अक्षरे शिक्षक त्यांना सांगतील आणि विद्यार्थी ज्या रिकाम्या जागा होत्या त्या ठिकाणी ती अक्षरे लिहून घेतील. प्रश्न पाचवं, यामध्ये दिलेले शब्द विद्यार्थी शिक्षक सांगतील आणि विद्यार्थी त्या रिकाम्या जागा ज्या आहेत त्या ठिकाणी दिलेले शब्द लिहून घेतील. प्रश्न सहावा बघा, त्यामध्ये सुद्धा काही शब्द दिलेले आहेत. शिक्षक दिलेले शब्द सांगतील, विद्यार्थी लिहून घेतील. त्यानंतर प्रश्न सातवा, यामध्ये सुद्धा काही शब्द दिलेले आहेत, ते शिक्षक विद्यार्थ्यांना सांगतील आणि विद्यार्थी दिलेले शब्द लिहून घेतील. त्यानंतर प्रश्न दहाव्यामध्ये तीन वाक्य आहेत. आज रविवार आहे, मी शाळेत जाते, ती बाग आहे. अशी वाक्य शिक्षक विद्यार्थ्यांना सांगतील, विद्यार्थी लिहून घेतील. प्रश्न 11वा, यामध्ये सुद्धा दोन वाक्य आहे. मी पुस्तक वाचते, त्यांनी सल्ला दिला. ही वाक्यसुद्धा विद्यार्थी लिहून घेतील. त्यानंतर प्रश्न 12, यामध्ये सुद्धा दोन वाक्य आहेत. शिक्षक विद्यार्थ्यांना दिलेली वाक्य सांगतील आणि विद्यार्थी त्या ठिकाणी लिहून घेतील. ह्यानंतर प्रश्न 13 आणि 14 बघूया. यामध्ये सुद्धा काही वाक्य दिलेली आहेत बघा. साक्षी, राधा, कौशल्या चांगल्या मैत्रिणी आहेत. आज माझ्या शाळेला सुट्टी आहे. आई वडिलांची सेवा हा ईश्वर धर्म आहे. अशी वाक्य दिलेली आहेत. ती शिक्षक विद्यार्थ्यांना सांगतील आणि विद्यार्थी त्यांचं लेखन करतील. प्रश्न 15वा आणि 16वा बघूया. यामध्ये सुद्धा चार वाक्य दिलेली आहेत. परिश्रम हीच यशाची गुरुकिल्ली आहे. आपण नियमित अभ्यास केला पाहिजे. आयुष्य फार सुंदर आहे. मुले मैदानावर क्रिकेट खेळत आहेत. विद्यार्थी शिक्षकांनी सांगितलेली ही चार वाक्ये जी पेपरमध्ये वाक्य लिहिण्यासाठी जागा आहे त्या ठिकाणी लिहून घेतील. हा संभाव्य पेपर आहे. आपण आपल्या स्तरावर दुसरीसुद्धा प्रश्नपत्रिका तयार करू शकता. प्रश्नपत्रिकेची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. आवश्यकता वाटल्यास आपण डाउनलोड करून घेऊ शकता. पुढील व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरीच्या गणित विषयाची प्रश्नपत्रिका बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर कसा वाटला आपणास व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद.